कुंडवाळ शहर श्रमिक पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड तीच पार पडली या निवडणूक प्रक्रियेत कार्याध्यक्षपदी संदीप अडसूळ अध्यक्षपदी संतोष तारळे उपाध्यक्षपदी नागेश गायकवाड सचिवपदी उमेश माळगे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे या निवड प्रक्रियेसाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब मोरे होते सभेची सुरुवात संघाच्या कार्याचा आढावा घेऊन करण्यात आली यानंतर सर्वानुमते नूतन पदाधिकाऱ्यांची नावं सुचवण्यात आली कोणताही वाद मतभेद न होता शांततापूर्ण वातावरणात ही निवड पार पडल्यानं पत्रकार बांधवांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं या प्रसंगी पत्रकार सुरेश कांबळे बाबासाहेब मोरे आनंदा शिंगे गणपती कोळी अनिल केरीपाळे राजगोंडा पाटील तुकाराम पवार रविंद्र केसरकर उत्तम भोई दिगंबर कदम रमेश सुतार कुलदीप कुंभार जमेर पठाण आदी पत्रकारांची प्रमुख उपस्थिती होती सर्व उपस्थित पत्रकारांनी नूतन कार्यकारिणीचं अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या निवडीनंतर बोलताना नूतन अध्यक्ष संतोष तारळे यांनी पत्रकारांच्या विविध समस्या मानधन सुरक्षितता सामाजिक प्रतिष्ठा तसेच पत्रकारांच्या व्यावसायिक अडचणी यासाठी संघाच्या माध्यमातून एकत्रितपणे प्रयत्न करण्यात येतील असा विश्वास व्यक्त केला संघ अधिक सक्षम संघटित आणि प्रभावी बनवण्यासाठी सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे यावेळी कार्याध्यक्ष संदीप अडसूळ उपाध्यक्ष नागेश गायकवाड सचिव उमेश माळगे यांनीही मनोगत व्यक्त करीत संघाच्या कार्याला सातत्य देण्याचा निर्धार व्यक्त केला पत्रकारांमध्ये एकोपा निर्माण करून संघाच्या माध्यमातून सकारात्मक आणि विधायक उपक्रम राबवण्यावर भर दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं तर सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना बाबासाहेब मोरे यांनी पत्रकारांनी एकत्र राहून संघटनेच्या माध्यमातून आपले प्रश्न मांडावेत पत्रकारितेची विश्वासार्हता जपावी आणि समाजहिताच्या प्रश्नांवर निर्भीडपणे लेखणी चालवावी असं मार्गदर्शन केलं कुरुंदवाड प्रतिनिधी मराठी न्यूज